आपल्याकडे गुरु ह्या शब्दाबद्दलचे भयंकर गोंधळ आहेत. गुरुबिन कोण बतावे वाट वगैरे गहिवरून म्हणतात. त्यामुळे प्रत्येक गुरुला वाटतं की आपण वाट दाखवणारे अधिकारी आहोत म्हणून. अहो, गुरुशिवाय कोणी वाट दाखवत नाही हे खरं आहे, पण वाट दाखवणारा प्रत्येकजण गुरु असतो असं नव्हे. आपण पुण्याला या एकदा आणि कोणाला घरचा पत्ता विचारा, म्हणजे किती वाट दाखवणारे भेटतात सांगतो तुम्हाला. सगळे गुरुच. मला हे नक्की कळलं की जो गुरु त्या शिष्यामध्ये कुतूहल निर्माण करतो तो खरा गुरु. आता काही गुण सोन्याचा, काही गुण सोनाराचा हे तर आहेच. अहो, कृष्णाला भगवद्गीता सांगायला बाकीचे कोणी भेटले नसते का? कितीतरी होते की. पाच पांडव होते, कौरवांकडची मंडळी होती. एवढी जर त्याला गीता येत होती तर असं असं माझं म्हणणं आहे असं त्याला कोणालाही सांगता आलं असतं. परंतु जसा कृष्ण असावा लागतो तसा अर्जुनही असावा लागतो. ही ज्या वेळेला जोडी जमते त्यावेळेलाच ज्ञानाचा उत्तम विकास तिथे आपल्याला दिसायला लागतो.